नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक आलेली पाच पाचशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कामठे या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली आहे चारशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात.